अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझ्या आयुष्यातील ज्या काही वाईट गोष्टी आहे, ज्या तुला पुसून टाकाव्याशा वाटत आहेत, त्या सर्व काही मी माझ्या शक्यतेने आणि आशीर्वादाने, चमत्काराने पुसून टाकण्यासाठी आलो आहे. बाळा, तुझ्या शक्यता वाढत आहेत. तुझ्यासाठी जे काही आर्थिक नियोजन मी करण्याचे ठरवले आहे, माझ्या काही योजना तुझ्यासाठी मी ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात हार मानू नका. हार मानल्यामुळे तुम्ही तुमचा विजय खोडून टाकता आणि तुम्ही पुढे जाण्यापासून थांबता. जर तुम्हाला तुमचा विजय निश्चित करायचा आहे तर स्वतःच्या शक्यता वाढवण्यासाठी देवाकडे मदत मागा. देवाकडे मदत मागितल्याने तुम्ही कधीही हरणार नाही. देवाची मदत तुम्हाला प्रार्थनेद्वारे नक्कीच मिळेल. जर तुम्ही प्रार्थना करत असाल तर देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्या शक्यता वाढवतील. देवावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना कधीही हारण्याचा सामना करावा लागत नाही. कधीही दुःखी, त्रासात ते राहत नाही. त्यांच्या मनाने ते प्रफुल्लित आणि आनंदी असतात. देवाची योजना तुझ्यासाठी अफाट आणि अनंत काळापर्यंत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते विशाल स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. तुम्ही तुमचे मार्ग शोधू शकता, पण देवाने जे काही मार्ग तुम्हाला दाखवण्याचे ठरवले आहे त्यावर जर तुम्ही चाललात तर तुमच्या शक्यता वाढतात. तुम्ही अधिक आनंदी होता, उत्साहाने परिपूर्ण होता आणि आर्थिक सबलीकरण तुमच्यासाठी आवश्यक असल्याचे जेव्हा तुम्ही आर्थिक शक्यतांसाठी देवाकडे प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडू लागतात. तुमच्या आर्थिक शक्यता वाढवल्या जात आहेत. किती किती वेळा तुम्ही खूप दुःखित होता, त्रासात असता आणि खूप काही आर्थिक प्रश्नांनी वेढल्या जाता, तेव्हा तेव्हा लक्ष्मीचे स्मरण करून जो कोणी माझे स्मरण करेल त्याला ते सर्व काही प्राप्त होईल. देव भगवंत सांगतात, जेव्हा तुम्ही त्या शक्यतांना स्वतःकडे आकर्षित करू लागता तेव्हा तुमच्यासाठी देवाचे नियोजन ठरलेले आहे ते स्वीकार करा, कारण ते तुमचा आनंद वाढवण्यासाठी तुमच्यापर्यंत देण्यात येणारे आशीर्वाद आहेत. जर तुम्ही काही आर्थिक प्रश्नांनी खूप काही ग्रासला आहात, तुम्हाला खूप काही पैशाच्या अडचणी आहेत, खूप काही कर्ज झाले आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्ही निरंतर शोधण्याचा प्रयत्न करत आहात, तर देव लवकरच तुम्हाला त्या सर्व काही शक्यतांनी भरून काढणार आहे आणि तुमच्या गरजा भरून काढणार आहे. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्या मार्गात देण्यात येत आहे.
मात्र तुम्हाला ते कर्म करतच मिळवावे लागणार आहे. कधीही कुणाला असेच काहीतरी मिळून जाईल असे नाही, पण जो प्रयत्न करतो त्याच्या शक्यता वाढतात, त्याला अधिक प्रमाणात ते सुख संपन्नता आकर्षित करता येते. देव जेव्हा तुमच्याकडे कृपादृष्टीने पाहतो तेव्हा तुमच्या शक्यता वाढतात. तेव्हा देवाचे नामस्मरण करणे, देवावर विश्वास ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आजचा दिवस आणि उद्याची सकाळ तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाची आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता तेव्हा देवाची योजना तुमच्यासाठी असते. देव तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही जर हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश या क्षणाला ऐकत आहात तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. तुमच्या शक्यता वाढवण्यासाठी देव तुम्हाला आर्थिकतेने संपन्न करण्यासाठी आज लक्ष्मी रूपात उपस्थित आहे. तुम्ही अगदी या क्षणाला देवाला प्रार्थना करा. तुम्हाला जी काही इच्छा आहे, अपेक्षा आहे ती देवाकडे या क्षणाला मागून पहा आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. कारण प्रार्थना देव ऐकतात, ती स्वीकार केल्या जाते आणि त्याचे उत्तर म्हणून तुम्हाला ते सर्व काही मिळू लागते. जर तुम्ही हे अनुभव आधी घेतले नसतील तर ते अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा, कारण देव दरवाजे उघडतो ते तुमच्या शक्यतांचे, तुमच्या आशीर्वादांचे आणि तुमच्या कर्मांमुळे देव दरवाजे उघडतो तुमच्यासाठी. जर तुम्हाला देवाचे दरवाजे उघडे हवे असतील, ते परमेश्वरी कृपा तुम्हाला हवी असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचे असेच दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश ऐकण्यासाठी या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Shreeswamismarthsandesh आपले निरंतर स्वागत करत आहे. स्वामी माऊलींचे दिव्य पवित्र संदेश प्रत्येक दिवशी येत असतात. जर ते तुम्ही तुमच्या शक्यतांसाठी ऐकत राहिलात तर तुमचे मनोबल वाढेल, तुमच्यात ती शक्ती निर्माण होईल जी अद्भुत शक्ती स्वामी सध्याही तुम्हाला देत आहेत. स्वामी माऊलींची दिव्य पवित्र शक्ती सतत आपल्या आजूबाजूला असते. ती ग्रहण करण्यासाठी नामस्मरण आणि देवाचे बोल ऐकत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू तुझ्या मनातील त्या सर्व काही इच्छा मला सांग आणि त्यासाठी प्रयत्न करशील हे ठामपणे मला सांग आणि मी तुला आशीर्वादाच्या रूपात ते मोठे यश देईल, तुझ्या योजना सफल करेल आणि तुझ्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद पाठवील जे दैवी आहेत, जे इतर कुणीही तुला देऊ शकत नाही. ते देवाकडूनच स्वर्गातून थेट तुमच्यापर्यंत येत आहेत. त्याचा स्वीकार आनंदाने करा, आनंदी राहा आणि आनंद वाटणे शिका. जर तुम्हाला कधीकधी कुणाची मदत करण्याची आनंदाची संधी प्राप्त करायची असेल तर कधीकधी कुणाची मदत अवश्य करा. त्यामुळे तुमचे मन खूप काही सक्षम होते, तुम्हाला धैर्यही प्राप्त होते. कधीकधी कुणाची मदत ज्यावेळेस त्याला आवश्यक आहे त्यावेळेस केल्याने परमेश्वरही अधिक आनंदाचा वर्षाव तुमच्यावर करू लागतो. तुम्ही असे अनुभव घेतले आहेत का? तुम्ही असे अनुभव केले आहेत का? स्वामी माऊलींचा दिव्य पवित्र मंत्र, तारक मंत्र, तुम्ही त्याचे तीर्थ घेतले आहे का? जर स्वामी मंत्रात, स्वामी शक्तीत एवढी शक्ती आहे ती तुम्ही कधी अनुभव केली आहे का? तुमचे कार्य खूप काही अडखळत असताना देवाने साथ तुम्हाला दिली आहे का? तर होय म्हणा. जर तुम्ही ते स्वीकारले आहे, जर तुम्ही देवाचे चमत्कार, आशीर्वाद आणि शक्यता पाहिले आहेत तर होय देवा, मी तुझे आशीर्वाद स्वीकार केले आहे असे टाईप करा. एका दिव्य महान शक्तीचा संदेश, स्वामी शक्तीचा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील. स्वामी माऊली तुमच्या जीवनावर तो सकारात्मक परिणाम करतील. जे कोणी हा स्वामी संदेश मनपूर्वक ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामी माऊली सुखांचा, आनंदाचा वर्षाव करोत. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती मिळो आणि त्यांच्या आर्थिक अडचणी, कर्ज सर्व काही दूर हो, त्यांना तसे मार्ग दिसो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.